कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याच्या आणि महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदनापूर येथील दोन शाळकरी चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीनं माजी नगराध्यक्ष संगीता गोरट्याल आणि युवा नेते अक्षय गोरट्याल यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जोरदार आंदोलन करण्यात आलं.
मॅडम, मला हे सांगा की आज काय जे आंदोलन होतंय, बदलापूरच्या निषेधार्थ आंदोलन होतंय, काय सांगाल आज?
बदनापूर येथे जी घटना झालेली आहे अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि यामध्ये आमची मागणी आहे की आरोपीला फाशी ही झालीच पाहिजे. यामध्ये ज्या संस्था आहेत त्यांमध्ये कोणालाही पाठीशी न घालता सरकारने ह्यांच्यावरती कडक अशी कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर जर आपण महाराष्ट्रात वेगवेगळ्याही ठिकाणी या घटना घडत आहेत आणि यामध्ये सरकारने त्यातल्या त्यात गृहमंत्र्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण आमच्या चिमुकल्यावरती जो अत्याचार होत आहे त्यासाठी काल जर आपण पाहिलं तर बदलापूरमध्ये अक्षरशः आंदोलन हे चिरडून टाकलेलं आहे आणि बळाचा वापर करून तुम्ही जर आंदोलन चिरडून टाकत असाल तर सर्व शहरातील जनता ही रस्त्यावर येऊन सरकारच्या विरोधात आंदोलन करणार आहे आणि आमच्या चिमुकल्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. धन्यवाद.
सरकारने लाडकी बहीण योजना काढली, पण इकडं महिलांच्या सुरक्षेचा तर खूप मोठा प्रश्न निर्माण आहे, काय सांगाल?
मला वाटतं की महिला या स्वतःच्या पायावरती अनेक महिला या उभ्या असतात, त्यांना तुमच्या आर्थिक पाठबळापेक्षा त्यांना सुरक्षेची जास्त गरज आहे आणि ती सुरक्षा महाराष्ट्रातील काय आमच्या देशातील महिलांना जर आपण पाहिलं तर कलकत्त्यातही घटना घडलेली आहे, UPमध्ये घटना घडलेली आहे, आपल्या देशात अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत आणि यासाठी सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी कायदा पास केलेला पाहिजे यासाठी आमची मागणी आहे आणि सुरक्षा ही महत्त्वाची आहे ही आमची मागणी आहे.
अक्षय भाई, मला काय सांगाल, बदलापूरच्या घटनेच्या संदर्भात आज निषेध आंदोलन करण्यात येते?
बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला हे बोलणार आहे की महाराष्ट्रात किंवा देशात, भारतात जेवढी आमची बहीण आहे, जेवढी आमची मुली आहे, बहिणी आहे, त्यांची रक्षा करायचा हे आमचा धर्म आहे. कुठे ना कुठे हा धर्म सरकाराचा पण आहे आणि यांची जर सरकार जर रक्षा करू नाही शकत तर जे आरोपी आहे त्यांना फास्ट ट्रॅकवर लवकरच लवकर या सरकाराने फाशी दिली पाहिजे. बघा, एक दिवसात तुम्ही गव्हर्नमेंट चेंज करू शकतात, एक दिवसात तुम्ही नोटबंदी करणार, मग तुम्ही एक दिवसात फास्ट ट्रॅक करून आरोपीला फाशी नाही देऊ शकता का?
हे माझं सर्वात पहिला प्रश्न आहे सरकाराला. आणि हे जेवढे कुकर्मी लोक आहे यांचा निषेध तर आम्ही करणारच आहे एकदम मोठ्या प्रमाणाने, पण यांना फाशी कसं भेटली पाहिजे त्याच्यावर जास्त जोर देत आहे. आमची जी महिला आहे, आमची जी बहिणी आहे, यांच्या सुरक्षासाठी आम्ही तत्पर उभं राहणार एक. आणि एक भाऊ म्हणून भारतात जेवढी माझी बहीण आहे, जेवढी माझी आई आहे, जेवढी आमची लहान मुली आहे, यांच्या सुरक्षेसाठी आपण सगळ्यांनी एक प्रण घेतला पाहिजे. प्रण असा आहे की रक्ताचा नाता असू द्या की नसू द्या, आपल्याला जर कुठेही अशी हालचाल वाटली की कुठे काय हादसा होऊ शकतो, तर आपल्या स्वतःची प्राणाची चिंता न करता आपण आपली ते बहिणीला तिकडे जाऊन त्याचं रक्षण करावं. एक आम नागरिक म्हणून जर आपण सगळ्यांनी असा प्रण घेतलं आणि एकत्र होऊन आपण एक कुकर्मी लोकांना दाखवू शकतो की तुम्ही आज जे तुमच्या हातात जे घटना घडली आहे त्याची सजा तर तुम्हाला सरकार तर देणारच आहे. आम्ही सरकारावर पण टीका केली आहे कारण खूप स्लो प्रोसेस झाला आहे, पण जर एकत्र होऊन आपण सगळ्यांनी प्रण घेतला, आपली मुलींना आपली बहिणींना कसं वाचवायचं आहे, रक्ताचा नासा असू द्या नसू द्या, तर हे जे कुकर्मी आहे ते डोळं उघडून बघू पण नाही शकणार आपली बहिणींकडे आणि आपली मुलींकडे. त्यानंतर जे बदलापूरचा जे किस्सा झाला, जे हादसा झाला, अत्यंत वाईट वाटतं हे बोलायला आता तुम्हाला सगळ्यांना प्रेस मीडियाला. ती जी आमची लहान मुलगी होती तिची आई गर्भवती असताना पोलीस स्टेशनमध्ये तिला 7 ते 8 तास त्यांनी बसून घेतलं, पण त्यांनी गुन्हा किंवा FIR दर्ज केला नाही. एका गर्भवती महिला जिच्यासोबत एवढा मोठा अत्याचार झाला आहे, जिच्या मुलीसोबत एवढा मोठा अत्याचार झाला आहे, त्यांचा केस पोलीस घेऊ नाही शकते का बदलापूर पोलीस स्टेशनची? एवढं वाईट परिस्थिती, आणि जर पोलीसवालेच असं वागायला लागले तर मग गृह खाता काय कामाचा? त्यानंतर लोक मोर्चाला बसले, लोक बोलले की नाही हक्क तर आम्हाला भेटला पाहिजे आणि आरोपींना तुम्ही सजा द्या, तर त्या लोकांवर पोलीस तिकडे लाठीचार्ज करू लागली. बघा, हे जे maharashtra आहे हे मा जिजाऊ यांचे आदर्शाने, आशीर्वादाने, श्री छत्रपती महाराजांचे यांचे विचारांचा maharashtra आहे. ह्या maharashtraत कधी कुठल्या मुलीचा आपण अपमान सहन नाही करू शकत, तर एवढा मोठा.